ही म्हणजे दहीहंडीची आमची पारंपरिक पूर्वीपासून प्रथा आहे. आमच्या वाडवडिलांपासून हे चालू आहे.
हे मानव घालू काय का मटण काढी
ते आज आतापर्यंत जशी आहे तशी चालू आहे, त्यात काही बंद झालेलं नाही.
ह्या शिरगोले बिरगोले घ्या, खातील सर्व आज.
मग वाडवडिलांपासून, पूर्वीपासून वाडवडिलांपासून चालू आहे प्रथा, ते आजपर्यंत चालूच आहे.
धुवायला लागल याला. धुवायला नीट. एक हात धुवायला लागेल.
मग गड्या काय कमी समजतो? गडे.
हे बघा, इकडे सगळे बनवत आहेत. आता मजबूत धू. हे बघा, काही दरवर्षी आपण करतो ना आपण.
हो हो.
पहिले खेकड्यान जायचं आणि आता डायरेक्ट आणतो. हे बघा कसे एकदम. हा सगळ्या नंतर जेवण बिवण झाला की नंतर मग आम्ही सुरुवात करतो गोविंदा नाचायला. हा इकडे खाजा धुतोय बघ, लय मेहनत घेतोय. हे बघा, सगळे मसाले घेऊन आलेत.
वासाला पाहिजे काय?
मग
मजा आली पाहिजे खायला, झणझणीत बनल. पण असं गावचं काय बनवलं की एकदम भारीच लागतं ना.
हो, मग तुम्ही कसं बनवा.
हा, कसा बनवा ते,
मिरच्या पाहिजे असेल घ्या.
ते टेस्टच वेगळी असते.
मिरच्या मिरच्या अरे मीठ मीठ आहे, मीठ हाय, मीठ हाय काय?
आणि चुलीवरचा मटण म्हणजे चिकन म्हणजे काय,
खावा बघा.
हा.
राज आपण पाणी होतं याच्यात.
अहो तू.
थोडावर.
तर काका, आपण ह्या टायमाला असं म्हणजे का चिकन घालतो? पहिल्यापासूनच ना?
हो, पहिल्यापासून आपला.
म्हणजे तुम्ही लहान होता तेव्हा पण हे घालायचे?
हो हो, तेव्हा आपण काय किरवी आणायची ना.
तेव्हा काय आणायचे?
किरवी.
खेकडे वगैरे, हां, सगळे
किरवी किरवी.
हो हो.
आणायचं. आणि आता डायरेक्ट कोण जात ना डायरेक्ट?
हो, आता काय कोण जात नाही.
डायरेक्ट मग आपण आपल्याच पार्टी करतो.
हा, बस मजा करायची, बस संपला.
मजा करायची.
हम्म.
आता मस्त ग्रेव्ही तयार झाली. झणझणीत झाला, आतापासून झणझणीत दिसताय तो.
असं भाकरीसोबत खावा.
हा.
भाकरीसोबत.
अरे पोचला पण असं काय आम्ही.
भाकरीसोबत खायचा असा मीठ टाकून फक्त.
सकाळी किती वाजता गेला आणायला?
7:30.
आणि भेटला विकला का? आणि
किती?
9 वाजता आम्हाला.
7:30. अरे डुकरा काय रोहनदा.
किती?
अरे ढुकळा भरपूर, बापरे इथं.
आणि जेव्हा बंधू
एक.
ते ऐकलास तू, तिथं किरण व्हिडिओ करता बघ,
हो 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 हो, बरं असंच आम्ही होता.
ते आम्ही ऐकत होतो, आता ते व्हिडिओ दाखवत होता.
ते कंपाऊंड गेली वरती.
आणि परत वेलातला फोन गेला परत.
काय म्हणतात, पकडूया त्या आधी घेतलं, भुरा घेतलं आणि गेले.
आणि उद्या भेटणार आहे.
या याला.
दुसऱ्या जन्मात पण भेटणार नाही ती. अरे
कोंबडी
कोंबडी ना.
पहिली डुकरांची.
घेतो खेळ काय.
मित्रांनो, हे बघा, आता आम्ही आता जेवायला चाललो आहे. असा डबा, ह्या भाज्यात भाकऱ्या आहेत, हे बघा, सगळे जमलेत. याच्यानंतर मग मस्त गोविंदा आम्ही नाचणार. काय काय भात नाही घेतलाय, भाकऱ्या घेतल्यात मस्तपैकी. मस्त आता जेवणार. हे बघा, हे तर हे नेहमीच पुढचे असतात. हे चिकन बिकन असला ना की हे पुढं. आता एक चिकन चिकन असला की हे हे सगळं पुढं. जर काम असतं ना काम, तर हे कोण असतं दिसलं. काम काम असतं हे कोणच दिसलं. हे सगळं वर दांडावर असते हे. चला आता जेवू मस्त, जेवताना व्हिडिओ करतो. तू सहा सहा चपात्या कुणाला?
सहा.
पप्पाच्या आणि तुझ्या ना. हा, तू अरे तू किती चपात्या आणलंय?
मी दोन भाकरी आणल्या.
दोन भाकऱ्या सागरा तुझ्या आल्यात. मी बघ ते पाच.
एक
आपण टोप सांगू यांचा. एक भाकरी आणले बोलतोय.
मामा किती भाकऱ्या आणल्यात? भाकऱ्या किती आणल्या?
बोलू.
नाही, खाना असेल तर किती आणल्यात?
चार पाच.
हा, पाच सहा.
पाच सहा. बापरे, नको नको, बस झाल्या झाल्या बस झाल्या. हे तुम्ही किती आणलात?
आणि एक
किती आणल्या रे?
आणलाय.
आजच्या गावात दोन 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 आणल्यात. मग मी हायश का?
मी बघ, मीच काय आणला नाही.
मी 9 आणलेल्या पण ठेवल्या.
कायच आणलं नाही.
हे बघा आता कसे येत आहेत.
हो, पाटीलबाई येत आहेत. दारूची बाटली आहे. आता हे लवकरच येणार आहेत, म्हणजे आलेत आता.
बसा बसा बसा.
आले.
हे आता किसन बाबा येत आहेत.
हो हो.
तुम्ही शिवी दिलं ना तुम्ही घाबरा शिव.
गावची जुनी माणसं येणार आहेत.
हा गोपाल आहे. जरा काढ, पूर्ण काढ जरा दाखव.
बंद केलं.
हा, कसला एकदम सारा झणझणीत झालाय.
झणझण झालाय.
हा, कसला एकदम.
बनवलं.
तू नाही बनवला सागर.
कोण बोलले मी बनवलं.
हा बघा सागरदाने मस्त एकदम रस्सा बनवलाय. हा बघा एकदम झणझणीत आहे. आजच्या गावा सागरदा तेल जास्त टाकला सागरदा.
नाही, जास्त नाही, तो असा जास्त वाटेल. चिकनला सुटतं ना तेल.
हा हा बरोबर. बघा, सगळे मस्त आता लाईन मध्ये बसलेत.
तेल सुटतं त्याला.
मस्त हे बघा, कसे लाईन मध्ये बसलेत.
ठेवलेलं आहे.
अरे हे माझी कोयती कुठे ठेवली? आमच्या दुकानाची आहे. विरून घेतलं होतं. कुठे कोयती आणलीच नाही ती वरती.
इथं होती.
त्या आतमध्ये बसणार तुम्ही काय बाहेर होतो?
सुरेश आला काय?
तुम्ही पण
आता वाढायला सुरुवात होत आहे. हे बघा. सगळे बघा किती मस्त. हे झाल्यानंतर मस्त गोविंदा नाचणार. खाऊन बिऊन झाल्यानंतर, जेवण बिवून झाल्यानंतरला. हे सगळे कुत्रे पण इकडे आले ते बघा.
बस बस बस, जाम का. रोहन कुठे आहे मग? लावण्या. ए, घे, घे, ए.
आता ठेव ना.
आता मस्त वाढतोय. इथं दारूचा वास आला मला इथं.
ही आमच्या गावची परंपरा हो.
आमच्या गावाची ही परंपरा काही वर्षापूर्वी आमचा आजोबा पंजोबा होऊन गेलं, आमचे वडील होऊन गेलं, त्याच्यानंतर आमची पिढी चालली. आता आमच्या माग आमची ही जी मुलं आहे, ही आमची पिढी आहे आणि हा कायमच्या स्वरूपात अष्टमी हा साजरा हा उत्सव हा राहतच राहणार आहे, ह्याच्यात कमीपणा होणार नाही.
तुम्ही किती पण काय करा, मुंबईकरांनी कुणी काय, पण ह्याच्यात बदल नाही होणार. नाही, पुण्यामध्ये गेले.
हा, इकडे आहेत आता. आता आमची सुरुवात होता, वाट वगैरे चांगली चालू आहे आणि कोकणात व्यवस्थित चालू.
2 वाजता गोविंदा काढायचा आहे. बस.
पोचलाच नाही अजून.
अरे काय लावलंय?
कोण आहे? लगेच लापाटून करतो तोंडात बघ. थांबा, पोचू द्या. भूक लागला लगेच पुढे आल्या आल्या. अरे, पाणी द्या.
मंडळी बघा, आज आपला एक जन्म उत्सव होता साजरा. हा सासवी गाव ह्या मंडणगड तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असा हा गाव छोटासा गाव असून शिवाय परंतु आज मुंबईकर मंडळी आमची पोरं इथं आलेले आहेत आणि ते आज साजरा करून दाखवणार तो युट्यूबला आम्ही दाखवणार आहोत. तेव्हा लोकांनी हौसनी आमची त्यांच्या महिलांना सुद्धा आम्ही गोविंदामध्ये सामील करणार आहोत, असं आमची एक विनंती आहे.
ओके ओके, चांगलं चांगली गोष्ट आहे तुमची.
होत आहेत का?
नाही, चांगली गोष्ट आहे.
व्हिडिओला जाताय तो.
कोण?
हा काय व्हिडिओ करता तर कसं हो, चांगली गोष्ट काय.
छान झालाय.
कुणी बनवलं?
सर्व बनवण्याचा शिल्पकार आमचे मामा आहेत, शशी मामा. त्यांनी बनवले, आचार्य आहेत आमच्या गावात.
एकदम भारी झालाय.
खूप चांगला झालाय, छान झालाय.
इथूनच गेला ना, आता कोण वाढताय?
मस्त वाढ जेवण्या मी माझ्याकडे झाला.
चिडू नको, चिडू नको तू.
प्रेमानं, प्रेमानं.
चपाती खात नाही, चपाती.
हा, भाकऱ्या पाहिजे मामा, भाकऱ्या पाहिजे. आता जेवण झालंय, आता घरी निघालोय. उरलेलं आता घरी ठेवून येतो. चला, हे व्हिडिओ इथं स्टॉप करतो आहे आता.